नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज आपण एकदा खाल्ली तर खावीशी वाटणारी भरली मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. मसाला तयार करून ही चटपटीत भरली मिरची तुम्ही एकदा का बनवली, नेहमी नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवणार. हा मसाला वापरून तुम्ही सुकी मिरची किंवा रस्सा भाजी पण याची बनवू शकता. खूप मस्त आणि चटपटीत मोजक्या साहित्यात ही भरली मिरची तयार होते. चला तर मग वेळ न वाया घालता ही भरली मिरची कशी बनवायची ते पाहू. भरली मिरची बनवण्यासाठी इथे मी लहान मोठ्या आकाराच्या पाव किलो मिरच्या घेतल्या. सर्वात अगोदर मिरच्या आपल्याला चांगल्या धुवून पुसून घ्यायच्या. इथे तुम्ही पाहू शकता अशा कोवळ्या छान मिरच्या आहेत. त्यानंतर आपल्याला याचा देठ कट करून घ्यायचा. या मिरच्या आपल्याला देठापासून टोकापर्यंत असा मोठा कट लावून घ्यायचा आणि मिरच्यामधलं थोडंफार बी असेल तर ते काढून घ्यायचं. मिरची चांगली पोखरून घ्यायची, म्हणजे पोकळ तयार करून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये मसाला भरणार आहोत आपण तर ते मसाला व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने मोकळी करून घ्यायची. अशा प्रकारे संपूर्ण मिरच्या चिरून घ्यायच्या. सुरुवातीला मंद आचेवरती कढई आपल्याला एखाद मिनिट चांगली गरम करून घ्यायची. त्यानंतर इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं. साधारण चमच्यानं 5-6 चमचे इथे मी पीठ वापरलेलं आहे. हे पीठ आपल्याला तेल न घालता खमंग असंच भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती आपल्याला बेसन पीठ भाजायचं. बेसन पिठामध्ये तेल न घातल्यामुळे आपल्याला कंटिन्युअसली हलवून घ्यायचं, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. जर बारीक गुठळ्या झाल्या असतील तर चमच्याला थोडासा दाब देऊन ह्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. साधारण संपूर्ण पीठ भाजण्यासाठी एक 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागतो. पीठ आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं, म्हणजे एकसारखं खमंग वास येईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचं. हे बेसन पीठ आपल्याला लो फ्लेमवरती कंटिन्युअसली हलवत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकसारखं भाजून घ्यायचं. याच्या गुठळ्या झाल्यामुळे हे एखाद्या वेळेस कच्चं पण राहू शकतं. आपल्याला इथे पीठ कच्चं ठेवायचं नाही आणि खूप जास्त लालही करायचं नाही, फक्त आपल्याला खमंग वास येईपर्यंत इथपर्यंतच पीठ भाजायचं. पिठाचा रंग हलका सोनेरी झाला आणि खमंग वास सुटला की हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून ठेवायचं. एक 7 ते 8 मिनिटानंतर पीठ चांगलं गार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घातलं, रोजच्या वापरातलं तिखट आहे, तिखट तुम्ही कमी जास्त वापरू शकता. सोबतच मी 1 चमचा धने पावडर घातलं, सोबत 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि मिरची छान चटपटीत आणि स्पेशल बनण्यासाठी इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घातलं. आमचूर पावडरमुळे ही मिरची खूप टेस्टी तयार होते. सोबतच पाव चमचा हळद घातली, सोबत चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानं 2 चमचे तेल घातलं. हे सर्व साहित्य हातानं असं चोळून चांगलं मिक्स करायचं. मसाला पिठामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीनं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी 2 चमचे तेल घातलं, चांगलं मिक्स केलं. जर पिठामध्ये चांगली बाइंडिंग आली नसेल तर 1-2 चमचे इथे तुम्ही तेल पुन्हा वापरू शकता किंवा तेल नसेल घालायचं तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा शिपका पण मारू शकता. तिला माझ्या लक्षात नव्हतं आपल्याला याच्यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट पण घालायची आहे. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे खलबत्त्यात असे बारीक कुटून याच्यामध्ये घालायचे. आता हाताने याला चांगलं मिक्स करायचं. मिक्स केलेलं पीठ थोडंसं कोरडं वाटतं, त्यामुळे इथे मी आणखी 1 चमचा तेल घालते. म्हणजे मगाशी 2 चमचे तेल घातलं आणि आता 1 चमचा तेल घालते.
संपूर्ण इथे मला 3 चमचे तेल लागलं. हाताने चोळून चांगलं मिक्स केलं. पिठामध्ये चांगलं मॉइश्चर आलेलं आहे. ही भरली मिरची अशा पद्धतीने जर तुम्हाला डब्यासाठी बनवायची असेल तर हा मसाला तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी पण तयार करून ठेवू शकता. म्हणजे मग सकाळी सकाळी कुठली गडबड न होता एक 10 ते 12 मिनिटांमध्ये ही चटपटीत आणि चमचमीत भरली मिरची तयार होते. दुसऱ्या पद्धतीमध्ये भरली शिमला मिरचीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते, नक्की एकदा चेक करा. मसाला छान तयार आहे. मिरच्या आता भरून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला भरपूर असा मसाला घालून ह्या मिरच्या चांगल्या भरून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने ह्या मिरच्या भरायच्या आहे. मिरची अशी छान मस्त पोकळ केल्यामुळे याच्यामध्ये साधारण एखादा चमचा तरी मसाला चांगला भरतो. मसाला असा थोडासा दाब देऊन भरायचा, म्हणजे तेलामध्ये पटकन मसाला बाहेर येणार नाही अशा पद्धतीचं. मसाला भरल्याच्या नंतर याच्या दोन्ही पण कडा आपल्याला थोड्याशा अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे लगेच मसाला बाहेर येणार नाही. आता पुन्हा आपल्याला अशाच प्रकारे ह्या सर्व मिरच्या भरून घ्यायच्या. मसाला तुम्ही इतर कोणत्याही भाजीसाठी पण वापरू शकता किंवा मग भरली भेंडी किंवा भरली शिमला मिरची यासाठी सुद्धा वापरू शकता. आपल्याला थोडंफार मसाला या भाजीसाठी लागणार आहे. फोडणी तयार करून घेऊ. गॅसवरती मध्यम आचेवरती कढई गरम करायला ठेवायची. 2-3 चमचे तेल घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तेल थोडंफार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी मोहरी घातली. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायचे. आवडत असेल तुम्हाला जिरे घाला. मी जिरे अगोदर घातल्यामुळे आता जिरे वापरत नाही. आता या फोडणीमध्ये पुन्हा मी 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरत आहे. हा मसाला आपल्याला चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचा. अर्धा मिनिट ही फोडणी चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये एक एक करून आपल्याला ही मिरची ठेवून घ्यायची. फोडणीमध्ये आपण पाणी लगेच वापरले नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद करायची, म्हणजे मसाला जळणार नाही. या मिरच्यामध्ये आपल्याला थोडासा मसाला लागणार आहे, पण हा मसाला आपल्याला थोड्या वेळाच्या नंतर घालायचा. मिरच्या घातल्याच्या नंतर ह्या मिरच्या आपल्याला 2-3 मिनिटं तेलावरती चांगल्या परतून घ्यायच्या. मिरच्या घातल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर पण थोडंसं कमी होतं. तुम्ही या स्टेजला गॅसची फ्लेम मिडियम पण करू शकता. मिरच्यावरती चांगले डाग पडू द्यायचे, मिरच्या चांगल्या अशा भाजू द्यायच्या. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. 2-3 मिनिटानंतर मिरच्या चांगल्या भाजल्या. याच्यामध्ये आपल्याला थोडासा मसाला घालायचा आहे. इथे मी सुकी भाजी बनवते, त्यामुळे इथे मी कमी मसाला घातला. शिल्लक राहिलेला मसाला मी साईडला ठेवते. तुम्हाला जर रसा भाजी बनवायची असेल तर थोडा मसाला आणखी तुम्ही वाढवू शकता. घातलेला मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून घेतला. ही भरली मिरची सुकी पण खूप छान लागते. तर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मध्यम किंवा लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला एक 5-6 मिनिटासाठी चांगली शिजून घ्यायची. झाकण ठेवायचं आणि भाजी चांगली शिजून घ्यायची. 6 ते 7 मिनिटानंतर इथे भाजी पहा छान शिजलेली आहे. रस्सा पण थोडासा आटलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस मंद करायची. मिरची पाहायची अगोदर चांगली शिजली का. मिरची इथे चांगली शिजली. आता याला पुन्हा चांगलं मिक्स करून घेते आणि गरमागरम ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. रेसिपी खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.